ील आझमबाई पासून ते विलासराव लांडे साहेबांच्या पर्यंत मध्ये सगळे आणि बंद भगिनी विधानसभेच्या वीस नोव्हेंबरला निवडणुका होणार आहेत पहिल्यांदाच सुरक्षणा ताईनी भाषण केलेलं ऐकलं अजित पवार म्हणतात की त्यांना का सोडली तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी अजित पवार म्हणते स्त्री आहे महिला आहे मागासवर्गीय समाजाच तिकीट द्या म्हणून मान्यवर त्यांना तिकीट तुम्हाला असं वाटत की अजित पुढचं सांगतो त्यांना युनिफॉर्म पाठवला अजित अजितदादा तिकडनं निघाले दादांना इथे तरी तो तोड नाक्यावर सगळ्यांनी होता आणि मग दादांनी मला फोन केला म्हटले जयंतराव जरा प्रॉब्लेम झालाय काय नाही अमुक अमुक आता सगळ्यांची नावं अजूनही नाही लक्षात आहेत कोण कोण होते ते त्यामुळे मी काय करू म्हटलं तुमचा आहे तुम्ही ठरवा नाही म्हणजे आपण तिकीट बदललं तर चालेल का तुमची मान्यता आहे का म्हटलं तुमचा जिल्हा तुम्ही ठरवा नाही म्हटले अण्णा बनसोडला आपण तिकीट देऊया तुम्ही अण्णा बनसोडच्या नावाने ए बी फॉर्म पाठवा आणि टाइम ना कळवा की तुम्ही अर्ज भरू नका मी म्हटलं ठीक आहे म्हटलं पण रेटिंग मध्ये त्यावेळी पण रेटिंग मध्ये आमच्या सर्व मध्ये त्या कुठे होत्या आणि अण्णा बनसूर एक टक्क्याने मागे होते अजित अजितदा निर्णय द्या म्हणूनही घेतला आणि नको म्हणूनही घेतला त्यामुळे मागच्या वेळी ते आमदार झाले नाही आणि अशा महाराजाला आपण आमदार करून चुकला की जो कधी विधानसभेत बोलला नाही विधानसभेत कधी आला नाही विधानसभेमध्ये कधीच हजर नव्हते विलासराव गांडे तुमचे जे मित्र आहेत ते मला माहिती आहे तुम्ही तर काय करू ना सगळ्या प्रकारचे मित्र बाळगायला लागतात माणसाला कधी <laughs> महाराष्ट्राच्या विधानसभेत बोलले ते दहा प्रश्न विचारले आहेत आणि पिंपरीचे काही मुद्दे मांडले मी तरी कधी ऐकलो यांच्याकडून पिंपरीकरांनी लय अशा लढायची केलं नाही आणि बाकीचे उद्योग त्यांचे काय आहेत ते मला वाटतं माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती माणूस हे उद्योग आहे असेच उद्योग अजित दादाना आवडतात त्यामुळे प्रॉब्लेम आमच्या पक्षाचा उरलेलं जरा पेशी असली जरा दंडाकी असली जरा मुसळत असले की गरीब सरून गेलाच महाराष्ट्रामध्ये आणि नवीन चित्र नवे चेहरे पुढे आणले आणि ज्यांना उमेदवार दिल्या त्या बहुसंख्य चेहरे नवीन आहेत आणि त्याने आणि पोलिसच्या मतदारसंघात उमेदवारी दिली आहे इकडं राहुल कलाटे दिली आहे इकडं सुरक्षेना शिरवंतताईंना दिली आहे असे महाराष्ट्रात नवीन चेहरे अनेक आम्ही उभं केले आमचा पक्ष सोडला म्हणून शरद पवारांच्या पक्षात दुष्काळ आला नाही शरद पवार साहेबांच्या पक्षात जबलगाजी देवल वाढली सगळे होते त्यावेळी माझे फक्त चार खासदार निवडून आले पाच सर। सगळे सगळे होते त्यावेळी सगळे गेले माझे चाराचे चार आठ झाले म्हणजे महाराष्ट्राने संकेत दिले संदेश दिला की तुमचा पक्ष स्वच्छ झालाय आम्ही तुम्हाला आता मत द्यायला आहोत मी आज या स्टेज दावा करू शकतो की भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष आम आदमी पण नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम आदमी स्वच्छच आहे प्रत्यक्षात काही आरोप सध्या झाले म्हणून म्हणतो सांगण्याचा नेते अर्थ हा की महागाईला तुम्ही तोंड देत आहे बेकारीची समस्या दिवसेंदिवस वाढते जीएसटी आपल्या डोक्यावर एवढा भरमसाठ वाढवलेला आहे की तुमच्या संसारातले अनेक पंधरा ते वीस टक्के जीएसटी भरण्यात जातात कष्ट करणाऱ्या वर्गाला या देशात किंमत कमी झालेली आहे आणि मुलगे श्रीमंत लोक जगात श्रीमंत झालेली आहे आपण हे चुकीच आहोत तुमच्या माझ्या उत्पन्नात काय वाढ झालेली नाही पण दोन तीन उद्योगपती दहा वर्षापूर्वी देशामध्ये जगामध्ये पहिल्या दहा मध्ये आले आहेत म्हणजे तुम्ही विचार करा काय काय तुला खालून पाणी वाहून गेलेलं आहे मगाशी एका सोबत सांगितलं या देशामध्ये अर्थव्यवस्था पाक यांनी वाट लावलेली आहे भारताच्या अर्थव्यवस्थेची पुढच्या काळात तुम्हाला लक्षात येईल आमच्या देशामध्ये अर्थव्यवस्थेची वाट लावलेली आहे देशावर प्रचंड मोठ कर्ज यांनी उठवलेलं आहे उभं केलेलं आहे आणि ते कर्ज उभं करत असताना देशातले तज्ञ असं सांगतायत की देश हळूहळू घसरायला लागलेला आहे रुपया त्रेसष्ट ला रुपया लागतात मनमोहन सिंग पंतप्रधान एक डॉलर खरेदी करायला चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस पैसे चौऱ्याऐंशी रुपये तेहतीस पैसे मोजावे लागतात थोडे दिवस थांबला दिवसभूर झाली की बादर हे पंच्याऐंशी रुपया रुपया पोचवते देशाच्या इतिहासामध्ये दे। रुपयाचं अवमूल्यन आजपर्यंत झालं नाही तेवढं नरेंद्र मोदींच्या काळात झालं म्हणजे तुमच्या खिशात दहा हजार रुपये असतील तर त्याची आठ हजार रुपये किंमत झाली हे लक्षात घ्या इन्फ्लेशन दोन वर्षात सगळ्यात पीक आता इन्फ्लेशन दिलेलं आहे देशाची आयात आणि निर्यात मध्ये प्रचंड फरक झालेला आहे त्यामुळं देशाची आयात वाढलेली आहे निर्यात कमी झालेली आहे आणि अनएम्प्लॉयमेंट चालेल देशात सगळ्यात प्रचंड वाढलेला आहे हे सगळं आपल्या घरात त्याचं रिफ्लेक्शन येतं म्हणून हे मुद्दे मी सांगतो अनेक मुद्दे महाराष्ट्राच्या बाहेर गेले गुजरातला तर आपण गुजरातच एक एकनाथ शिंदेने स्वीकारले अशी माझी शंका आहे तर फॉक्सकॉन प्रकल्प गेला तोंडात नाही एक शब्द नाही एअरबस टाटा एअरबस प्रकल्प गेला जो इथं वाढलं पाहिजे तो तिकडे तो गेला तोंडातून शब्द नाही सतरा प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेले आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तोंडात शब्द काढत नाही महाराष्ट्राच्या विधानसभेत एकनाथ शिंदे सांगतात जयंतराव कालच आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना भेटून आलेलो आहोत काल आमची भूल झाली काय म्हटले ते त्यांनी सांगितलेलं की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प आम्ही तुम्हाला देतो मोदींचा शब्द आहे जयंतराव तुम्ही चिंताच येणार आहे असं दाल त्यांनी केलं मुख्यमंत्री सांगतात म्हटलं एकनाथ शिंदेची मुदत संपली एकही प्रकल्प महाराष्ट्रात आला नाही मोठा म्हणून आता मला कळलं एकनाथ शिंदे दिल्लीच्या विरोधी बोलू शकत नाही त्यांना दुखावू शकत नाही मुख्यमंत्री पण मिळालेले असले तरी बऱ्याच काम त्या तलवारी त्यांच्या डोक्यावर आहेत त्यामुळं त्यांनी हाताने खुणवलं नरेंद्र मोदींच्याकडे गेलेलो ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प म्हणजे भोपळा आपल्याला मिळालेला आहे जयंतराव जास्त काही बोलू नका असा त्यांचा अर्थ होता आज महाराष्ट्रामध्ये या सर्वांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र चालवलेला आहे तिवरची वाट लावलेली आहे प्रचंड मोठं कर्ज महाराष्ट्रावर निर्माण केलेलं आहे <coughs> सव्वा पावणे आठ लाख कोटी रुपयाचं ला कर्ज असताना सव्वा लाख नवीन कर्ज सव्वा लाख कोटी रिजर्व बँकेकडे मागितलं आणि त्यांनी घेतलं या महाराष्ट्राला अडचणीत आणण्याचं काम हे त्रिकूट महाराष्ट्रात करतो फार मोठा आवाज काढून बोललं की सगळं मोठं होत असं नाही आज महाराष्ट्रामध्ये महागाई त्याच्यावर जीएसटी मगाशी एक उदाहरण दिलं तुम्ही तुमच्या तरुण मुलांना जर स्कूटर घ्यायला सांगितलं तर अठ्ठावीस टक्के जीएसटी भरून स्कूटर पण आज विलास नांदे साहेबांनी जर हेलिकॉप्टर घ्यायचं ठरवलं तर त्याला पाच टक्के जीएसटी बनवा लागेल <laughs> का बाई मी योग्य माणसाच नाव घेतलं गेले नाही तर मोटरसायकल खरेदी करायचा विचार केला तर मात्र त्यांना अठ्ठावीस टक्के म्हणजे गरीब माणसांना जास्त कर भरायला लावत सरकार श्रीमंतांना कमी महागड्या गोष्टींना कमी तुमच्या पायातले चकले रिकर बसवला साडीवर कर बसवला शर्टावर बसवला पॅन्टीवर बसवला टोपीवर बसवला काय म्हणाल त्याच्यावर अगदी शेवटचा दिवस ज्यावेळेस असतो आपला स्फणात जाण्याचा त्याच्यावर कपडे टाकतो त्या कसनावर पण कर भरावा लागतो ही भारतीय राज्य निती या भारतीय जनता पक्षाने आणलेली आहे आणि म्हणून भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचा पराभव करणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आपल्या पिंपरीमध्ये जवळपास लोकसंख्येच्या एकोणपन्नास टक्के महिला राहतात पिंपरी लोक विधानसभा मतदारसंघ आता महिलांच्या वरचे अत्याचार किती ऐकले तुम्ही दर पंधरा दिवसां जवळपास लोकसंख्येच्या एकोणपन्नास टक्के महिला राहतात पिंपरी विधानसभा मतदारसंघ आता महिलांच्या वरचे अत्याचार किती ऐकले तुम्ही दर पंधरा दिवसाने कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यात महिलांच्यावर बलात्कार होतो महिलांची हत्या होते लहान बालकांच्यावर अत्याचार होतात आणि राज्य करते त्यांना वाचवण्याच्या गडबडी करतात इकडे वडगाव शेरला एक पोलीस गाडीचा ऍक्सिडेंट झाला आमदार गरीबाची सेवा करून रात्र घालवली मी कौतुकी गाडीचा ऍक्सिडेंट झाल्यावर मालकाच्या पोरांना सोडवण्यासाठी रात्र जर आमदार विधानसभेचा पोलीस स्टेशन मध्ये घालवत असेल काय परिस्थिती आलेली आणि किती इंटरव्हेनशिप चाललेलं हे तुम्ही लक्षात घ्या आपले स्वातंत्र्य आपले संरक्षण घरी घालवण्याचं काम उद्याच्या निवडणुकीत करायचं इथं फार मोठ्या प्रमाणात सिंधी समाज राहतो व्यवसाय करतो त्या व्यवसायात मार्केट मधल्या मार्के व्यापाऱ्यांना धमकी येते दमदाकी होते हप्ते मारण्याचा उद्योग होतो उद्योग कोण करत अण्णा नावाचा माणूस करतो आम्ही टीव्ही वर बघितलेलं सिनेमा बघितलं की अण्णा अण्णाच अण्णाची बॅकग्राऊंड काय आहे तुमच्या मनात कोण आहे मला माहित नाही पण माझ्या मनात तोच आहे आज झोपडपट्टी पुण्यात वसण्याचा प्रश्न आहे एखादं पार्षण विधानसभेत ऐकलं असतं अण्णा बनचोड मी असा पुनर्वसन आमच्या झोपडपट्टीचं करा ठराविक लोकांनीच एसआरएच काम करायचं या शहरात असा प्रग या दोन चार लोकांनी या शहरात पाडलेला आहे ट्रॅफिकची समस्या आहे पाणी पुरवठ्याची समस्या एक दिवसा आणि एवढ्या प्रगतशील असणाऱ्या शहरात पाणी येतं ही सगळी परिस्थिती दुरुस्त करायची असेल सुशिक्षित सुरक्षा शेड्युल दोन यांच्यासारखी मुलगी विधानसभेत पाठवायचं काम करा

पवार साहेबांनी सांगितलेलं की तू एक दिसते आहेस मी तुला तिकीट देईल तू काळजी करू नकोस म्हणून आज शिवसेना शिवनीला पक्ष कुठला सगळे पण गेले तरी या ताई कुठे गेल्या नाहीत प्रामाणिकपणाने ताकद लहान असेल मोठी असेल पण प्रामाणिकपणाने निष्ठेला शरद पवार साहेबांनी पुन्हा एकदा त्यांचं मूल केलेलं आहे आणि त्यांना संधी दिली आहे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे कि आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीत आपल्यातनं पिंपरीमधून सुशिक्षित सर्वांशी भिघूज करणारा सर्वांशी बोलू शकणारा असा उमेदवार आमदार म्हणून निवडून देण्याचं काम करा मी तुम्हाला विश्वास देतो साहेब स्वतः येऊन बसतील पिंपरीचे जे प्रश्न असतील ते त्यांच्याकडून ऐकतील आणि महाराष्ट्र सरकारकडे आपलंच येणार आहे त्यावेळी या कुंपण शहरातले जे काही प्रश्न असतील या मतदारसंघातले ते सोडवण्याचं काम ते करतील त्यांचा दोन नंबरला त्यांचा नाव आहे त्या ठिकाणी कुतारी वाजवणाऱ्या माणसावरती मत मतदान चालू स्वार साहेब इथं बसलेले आहेत चालू स्वारसाहेब हे देखील घडाडीनं शिवसेना आणि काँग्रेस सगळेच आज शिवसेना ताईंच काम करत आहे चालू साहेबांना आम्ही बऱ्याच वेळेला यापूर्वी भेटलो विधानसभेत त्यांनी आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व केलं चालू साहेबांनी शिवसेनेनं सुरक्षा ताईंना आता पाठिंबा दिलेला आहे मी चालू साहेबांना सांगितलेलं की तुम्ही चिंता करू नका तुमची काळजी घेण्याची जबाबदारी मी माननीय उदयजी आणि शरद पवार साहेब भेटून तुमच्या मनातही असं आणून दिलं नका ना तहीं ना तहीं ना की आपल्यावर कुठे अन्याय झालेला आहे आमच्या पक्षाच्या जागा वाटतात जे निर्णय झाला त्यातून सुरक्षणा त्यांना ती उमेदवारी मिळालेली आहे चालू साहेब आज पूर्ण तात्तीनं काम आहेत आणि मी आपल्या सर्वांच्या समोर सांगतो आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की राजकारणात ते मागं पडणार नाही अशा पद्धतीनं त्यांच्या मागे जरी शिवसेनेचं असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस समिती त्यांच्या मागे शरद पवार साहेबांच्या सहित राहील आणि त्यांच्या राजकीय प्रगतीची काळजी घेईल एवढीच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण उद्या चांगल्या पद्धतीनं मतदान करा पीपल्स रिपब्लिकन पार्टी जनता गरीब दीक्षा संघटन आणि बहुजन व्यास्पीठ आणि तारीख उलमान आणि रिपब्लिकन जनशक्ती या सगळ्यांनी आणि सम्राट अशोक सेनेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने पिंपरीची नवी ओळख हो। एक सुसज्ज सुशिक्षित विनम्र आणि तुम्ही सगळे सांगाल त्याप्रमाणे वागणारे उमेदवार विधानसभेला पाठवून द्याल एवढीच विनंती करतो आणि माझं लागलेलं भाषण पूर्ण करतो धन्यवाद